पैशांचा पाऊस पाडण्याचा, फसवणुकीचं आमिष दाखवणाऱ्या भोंदूबाबा अब्दुल कुरेशी उर्फ कुणाल मदने याला नागपूर मानकापूर पोलिसांनी अटक केली आहे. या आरोपीने आपल्या 5 साथीदारांच्या मदतीने अनेकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक केली असून त्याचबरोबर काही मुलींचे लैंगिक शोषण केल्याचा कट पोलिसांनी उघड केला आहे. नागपूर शहरातील मानकापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत या प्रकरणाची उकल झाली आहे. आरोपी अब्दुल कुरेशी उर्फ कुणाल मदने हा भोंदूबाबा म्हणून ओळखला जात आहे. तो आणि त्याचे 5 साथीदार लोकांना पैशांचा पाऊस पाडण्याचे दाखवून आकर्षित करून मोठ्या प्रमाणात फसवणूक करत होते. अनेक पीडितांशी संपर्क साधून आर्थिक व्यवहारामध्ये खोटे आश्वासन देऊन त्यांची ठगी केली गेली. अब्दुल कुरेशीने बाबागिरीच्या नावाखाली काही मुलींचे लैंगिक शोषणही केले असल्याचा गंभीर प्रकार उघड झाला आहे. याबाबतीत सुद्धा पोलीस सखोल चौकशी करत असून आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे नागपूर शहरातील नागरिकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. या घटनेची सविस्तर माहिती नागपूर पोलीस आयुक्त राहुल मदने यांनी पत्रकारांशी शेअर केली आहे. त्यांनी सांगितले की आरोपींना अटक केली असून संबंधित अन्य साथीदारही लवकरच ताब्यात घेतले जातील आणि गुन्ह्याची सखोल चौकशी केली जाईल. पीडितांचा पुरेपूर सांभाळ करून न्याय मिळवून देण्यासाठी पोलीस प्रयत्नशील आहेत.
नाही, याच्यामध्ये मानकापूर पोलीस स्टेशन अंतर्गत आपण जो गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये 64, 65, त्यानंतर 74, 75 BNS आणि 5 आणि 4 आणि 6 पॉक्सो या कायद्याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये जी फिर्यादी आहे गायत्री उकरे, ते नंतर याच्यामध्ये आरोपी झालेले आहे, त्याच्यामध्ये तिला अटक पण केलेलं आहे. याच्यामध्ये जो भोंदूबाबा म्हणून काम करतो त्याच्यामध्ये अब्दुल कुरेशी उर्फ कुणाल मदने हा कन्व्हर्टेड व्यक्ती आहे आणि त्याच्यानंतर जे त्याचा मित्र आशू, त्याची मैत्रीण गायत्री आणि ज्या मायनर मुलींचं या ठिकाणी लैंगिक शोषण करण्यात आलेलं आहे त्यांचे मित्र, असे 5 आरोपी आपण या ठिकाणी अटक केलेले आहेत. आणि हा प्रकार कशासाठी केला जात होता किंवा का केला जात होता, याच्यामध्ये काही मुलींचे व्हिडिओ फोटो काढलेत का, याच्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत. निश्चित यामध्ये आम्ही जे स्टार्टिंगला जे आम्हाला वाटलं होतं की यामध्ये फक्त 376चा प्रकार आहे, पण याच्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या चौकशीत कुठेतरी पैशाचा पाऊस पाडण्याचं कुठं आमिष दाखवून, पैशाचा आमिष दाखवून या प्रकारे याच्यामध्ये गुन्ह्याचं स्वरूप दिसतं. त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत. हे निष्पन्न झालेलं आहे की या ठिकाणी मुलींचं नग्न हे करून किंवा एका रूममध्ये त्यांना ठेवून दुसऱ्या रूममध्ये कुठे पूजा अर्चा केली जाईल आणि त्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी पैसे त्यांना दिले जातील अशा स्वरूपाचं प्राथमिकदृष्ट्या हे येतं. त्याच्या अनुषंगाने आम्ही या जो तपासात निष्पन्न झालं की कुठं जादूटोण्याचा यामध्ये वापर केला जात होता, त्याच्या अनुषंगाने आम्ही सेक्शन पण त्यामध्ये ऍड करत आहोत. आणि निश्चित याच्यामध्ये आणखीन इतर कोणी सहभागी आहे का किंवा अशा मुलींचं ज्या 3 पीडित मुली आहेत यांना आणखीन इतर मुली आहेत का या संदर्भात सुद्धा आम्ही तपास करत आहोत.
पैशांचा पाऊस पाडण्याच्या फसवणुकीच्या नावाखाली होणाऱ्या शोषणावर पोलिसांची कठोर कारवाई झाल्याने नागपूरमध्ये तसेच सार्वजनिक सुरक्षेत सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. तसेच लैंगिक शोषणासारख्या गंभीर गुन्ह्यांवर त्वरित कारवाई करून अन्याय रोखण्याचा प्रयत्न केला जात आहे. Nitin Ravekar, News Live 18.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल 90 टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर 1, राम मंदिर road, Kamthi. Mobile number 7875751810.